नमस्कार मंडळी, झटपट मराठी रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण गुळाची लापशी इतकी मस्त मऊसूद तरीही दाणेदार झटपट कुकरमध्ये होणारी गुळाचं व पाण्याचे योग्य प्रमाण घेऊन याची सोपी पद्धत पाहणार आहोत. तर इथे मी 1 वाटी गव्हाची लापशी, 1.5 वाटी गूळ, 2 वाटी पाणी, 1 चमचा वेलची पूड आणि अर्धा वाटी ड्रायफ्रूट्स आणि 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणारा असा हा गोडाचा पदार्थ आहे. तर इथे हा लापशीचा रवा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा, तूप न घालता त्याचा पूर्ण असा कलर चेंज झाला पाहिजे. 3 प्रकारचा लापशी रवा मार्केटमध्ये अवेलेबल आहे. इथे मी सर्वात लहान रवा वापरलेला आहे, डीमार्टमधून घेतलेला. आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे आणि भाजून घेतल्यामुळे व्यवस्थित असा पटकन शिजतो कुकरमध्ये आणि मऊसूद आणि मोकळाही होतो. आणि दुसऱ्या पॅनमध्ये मी इथे पाणी व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. 2 ते 2.5 वाटी पाणी वापरायचं. पाण्याऐवजी जर तुम्हाला इथे दूध वापरायचं असेल तर इथे 3 वाट्या तुम्ही दूध वापरू शकतात. आता आपण गूळ वितळून घ्यायचं पाण्यामध्ये. त्याच्या इथे मी 1.5 वाटी पावकचं गूळ वापरलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी अधिक घेऊ शकता. तुम्हाला जर सैलसर लापशी आवडत असेल तर इथे पाण्याचं प्रमाणही तुम्ही वाढवू शकता. गूळ वितळून झाल्यानंतर कुकरमध्ये लापसी भाजून घ्यायची व्यवस्थित तुपामध्ये. प्रसादासारखी मऊसूद लापशी बनवण्यासाठी तूप थोडंसं जास्त वापरायचं. 1 वाटी तुपामध्ये 1 वाटी लापशी मी व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. खमंग अशी कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची. पूर्ण तूप असं सुटलं गेलं पाहिजे त्याच्यामध्ये. आता तुम्ही बघू शकता मस्त असं खमंग अशी भाजली गेलेली आहे आणि त्याचं तूपही सुटलेलं आहे. रवा साईडला करून काजू बदामचे कापं आहेत तेही या तुपामध्ये भाजून घ्यायचे थोडे ब्राउनिश होईपर्यंत. तुम्हाला जर आवडत असेल तर सुक्या खोबऱ्याचे कापही तुम्ही फ्राय करू शकता यामध्ये.
गुळाचं पाणी होतं उकळतं, तेही त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता ही प्रोसेस करताना जरा सांभाळून करायचं, कारण का ही लापसी ही व्यवस्थित भाजली गेलेली होती आणि हे पाणीही कडकडीत आहे, त्यामुळे व्यवस्थित ही प्रोसेस करून घ्यायची. आणि वरती वेलची पूड टाकून 4 शिट्या करून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकतात आपली कुकरमध्ये होणारी झटपट आणि अतिशय पौष्टिक अशी लापशी तयार आहे. आणि तो जर तुम्हाला सैलसर लापशी पाहिजे असेल तर याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी टाकून एक थोडंसं झाकून उकळी काढू शकता. मस्त मऊसूद आणि दाणेदार अगदी झटपट आणि 10 मिनिटांमध्ये ही लापशी तयार होते. थंडीच्या दिवसात खूपच पौष्टिक आहे. तर अशा प्रकारे नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.